माझ्या स्टॉलसमोर एक भजेवाली होती. मला ती खूप आवडायची. दिसायला सावळी होती, पण तिच्याकडे बघून मला खूप कसं तरी व्हायचं. ती माझ्यापेक्षा पाच वर्षांनी मोठी होती, पण तिचं अजून लगीन झालेलं नव्हतं. असंच एके दिवशी मी तिच्याकडे एकटक पाहत होतो, तेव्हा ती उभा राहिलेली होती. पण अचानक हातातले पैसे खाली पडले आणि ती उचलण्यासाठी खाली वाकली. ते दृश्य पाहून मी तर वेडा झालो. मी माझ्या आयुष्यात सुद्धा असलं दृश्य पाहिलं नव्हतं. बापरे, तिचे एवढे मोठे. मित्रांनो, माझं नाव बाळू आहे. माझं शिक्षणात मन लागत नव्हतं म्हणून मी फक्त बारावीपर्यंत शिकलो होतो. आमचं गाव धड खेडं नव्हतं ना धड शहर देखील नव्हतं, म्हणून आमच्या गावात सहसा चांगला पैसा कमावता येत नव्हता. भाकरीपुरतं भागत होतं. त्यानंतर मी जवळच्या शहरात आठवडी बाजारात वडापावचा व्यवसाय सुरू केला होता. आधी वर्षभर माझे वडापाव विकत नव्हते, पण हळूहळू लोकांना मी बनवलेला वडापाव खूप चविष्ट लागू लागला होता, म्हणून गिरायकांची चांगलीच गर्दी जमायची. वडापाव विकून आता माझा व माझ्या परिवाराचा खर्च भागत होता. तसं अजून माझं लगीन झालेलं नव्हतं, म्हणून काही एवढं टेन्शन वाटत नव्हतं. आता माझं वय जवळजवळ चोवीस वर्ष झालं होतं, तरी माझे आईवडील माझ्या लग्नाचे नाव घेत नव्हते. बहुतेक त्यांना वाटत होतं की घराचा खर्च भागल का नाही. पण दररोज माझी खूप फजिती होत होती. दररोज रात्री माझं काहीतरी खूप मोठं होत होतं. मी कितीही दाबून धरलं तरी ते माझं ऐकतच नव्हतं. मित्रांनो, मी तुम्हाला कसं सांगू, मी असं तुम्हाला स्पष्ट बोलून सांगू शकत नाही, तुम्ही समजून घ्या. मी तर लग्नासाठी खूप उतावळा झालो होतो. एका बाजार दिवशी माझ्या वडापावच्या दुकानासमोर अजून एक स्टॉल लागला होता. तो स्टॉल पाहून मला खूप वाईट वाटलं, कारण मला वाटलं की आता माझी कमाई कमी होईल. पण जेव्हा सकाळच्या दहा वाजल्या तेव्हा मला समजले की समोरचा स्टॉल वडापावचा नसून भजीपावचा आहे. आणि भजीपाव करणारी तर एक मुलगी होती. जवळजवळ तीस बत्तीस वर्षाची असेल ती मुलगी. दिसायला साधीसुधी, रंग सावळा होता, पण खूपच मनमोहक वाटत होती. माझं लक्ष तिच्याकडे गेलं आणि मी तर तिच्यात हरवूनच गेलो होतो. मला ती लय आवडली. ती मुलगी अचानक सुट्टे पैसे घेण्यासाठी उठली तेव्हा मला तर वेडच लागलं, कारण तिची छाती खूप मोठी होती. माझ्या आयुष्यात सुद्धा मी एवढी आगडबंब छाती कोणाची पाहिली नव्हती. मी तर तिची छाती पाहूनच पूर्ण पागल झालो आणि मनात विचार केला की करायची तर हीच बायको करायची. पूर्ण दिवसभर माझं मन कशातच लागत नव्हतं. तिचं ते सौंदर्य मला वेड लावत होतं. त्यातच तिची आगडबंब मला पागल करत होती. मला कळत नव्हतं की मी तिला कसं काय बोलू. ती तर नवीनच होती. असेच संध्याकाळचे पाच वाजले, बाजार बंद व्हायची वेळ आली.
होती, पण माझ्यात काही हिंमत झाली नाही. अचानक एक हात माझ्यासमोर आला आणि कोणीतरी मुलगी म्हणाली, साहेब, शंभरचे सुट्टे भेटतील का? मी वर पाहिले तेव्हा तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. समोरची भजेवाली मुलगी होती ती. मग मी तिला शंभरचे सुट्टे दिले, पण काय बोलावं हे मला समजलेच नाही. आठवड्याच्या पुढचा बाजारचा दिवस येईपर्यंत माझं मन कशातच लागत नव्हतं. मला सारखं त्या भजेवाली मुलीचा विचार यायचा. मला तर तिचं नाव देखील माहीत नव्हतं. माझे आई वडील तर मला म्हणत होते की या बाळ्याचं गिन्यान गेलं दिसतंय. सात दिवस कसे निघून गेले हे मला समजले नाही. परत आठवडी बाजार आला. त्या भजीवालीने परत माझ्या दुकानासमोर स्टॉल लावला होता. मी आज मनातच ठरवलं होतं की मी तिला प्रपोज करणार, पण माझ्यात हिंमत होत नव्हती. मी नुसतं तिच्याकडे पाहत होतो. माझ्या मनात विचार येत होता की एवढी अंगाने भरलेली मुलगी, एवढी तरुण, मी कसं काय तिला स्पष्ट बोलू, म्हणून मी नुसता तिच्याकडे बघायचो. अशीच दुपार झाली होती. आता ती भजीवाली देखील माझ्याकडे पाहू लागली. मला तर खूप भीती वाटली, म्हणून मी इकडे तिकडे पाहू लागलो. आज माझे वडापाव देखील एवढे चांगले झाले नव्हते, कारण माझं लक्ष सारखं भजेवालीकडे होतं. अचानक ती भजीवाली मुलगी जागेवरून उठली. तिचा चेहरा खूपच रागात होता आणि ती माझ्याकडे चालत येऊ लागली. माझ्या तर सर्व अंगावर घाम फुटला होता. बहुतेक तिला समजलं होतं की काय मी तिच्यावर लाईन मारत आहे म्हणून. माझे तर हातपाय थरथर कापू लागले होते. ती माझ्याजवळ येऊन उभा राहिली आणि म्हणाली की माझं नाव प्रीती आहे, बोल की नुसतं काय माझ्याकडे पाहतो. तिने तिच्या हाताने माझा हात पकडला आणि म्हणाली की एवढ्या दिवस झाले नुसतं माझ्याकडे पाहत आहेस, लग्न करशील का माझ्याबरोबर? ती असं बोलल्यानंतर माझ्या तर चड्डीत थोडी सू झाली होती. मित्रांनो, ही गोष्ट कोणाला सांगू नका. तुम्ही माझे जवळचे मित्र आहेत म्हणून तुम्हाला सांगितलं, नाहीतर उगाच बाळ्याची इज्जत घालू नका, नाहीतर परत असली आतली गोष्ट सांगत नसतो. माझी अवस्था पाहून प्रीती गालात हसू लागली, कारण मी याआधी कोणत्याच मुलीच्या एवढ्या जवळ गेलो नव्हतो आणि कोणत्याही मुलीला असं एवढ्या जवळ येऊन बोललो नव्हतो. तिने एका नजरेत मला ओळखले होते. एवढंच नाही, ती माझ्यापेक्षा पाच सहा वर्षांनी मोठी होती. हळूहळू मी शांत होऊ लागलो, कारण मला समजलं की प्रीती देखील मला पसंत करत आहे. आसपासचे दुकानदार आणि काही लोक आमच्याकडे एकटक पाहत होते. थोडं घाबरत मी देखील तिला लग्नासाठी हो म्हणालो. मग तिने मला तिच्या घरचा पत्ता सांगितला आणि म्हणाली की तुझ्या आईवडिलांना घरी घेऊन ये, उद्या नाही आलास तर मग मी तुझ्या घरी येईल. बाजार संपल्यानंतर मी घरी गेलो. मला थोडी भीती वाटत होती, पण खूप आनंद होत होता. काहीच मेहनत न करता मला तर माझं आवडतं पाखरू भेटलं होतं. मला माझे प्रेम खूपच सहज मिळालं होतं. मग मी ही गोष्ट माझ्या आईवडिलांना सांगितली आणि दुसऱ्या दिवशी तयार होऊन आम्ही सर्वजण प्रीतीच्या घरी गेलो. तिच्या घरी तिची मामी आणि ती दोघीच होत्या.
तिच्या मामीचा मुलगा कुठेतरी शहरात मजुरी करण्यासाठी गेला होता. प्रीतीला मामा नव्हता आणि आई वडील देखील नव्हते. तरी देखील ती खूप आनंदी राहत होती. जेव्हा मी तिला बघायला घरी गेलो होतो तिने खूप सुंदर साडी घातली होती. तिला साडीवर पाहून तर माझं मन राहवत नव्हतं. सर्व काही जमवाजमवी झाल्यानंतर आमचं लग्न झालं. लग्नानंतर मी पंधरा दिवस प्रीतीला घेऊन गोव्याला फिरायला गेलो. तेथेच आमची पहिली रात्र देखील साजरी झाली होती. ती जेवढी बाहेरून सुंदर दिसत होती त्यापेक्षा कितीतरी ती रूमच्या आतमध्ये सुंदर दिसत होती. मी तिच्याबरोबर पहिली रात्र साजरी केल्यानंतर तर मला प्रीती खूपच आवडू लागली. पंधरा दिवस चांगली मज्जा केल्यानंतर मग आम्ही बाजार दिवशी आमचा स्टॉल उभा केला. आता माझ्या स्टॉलमध्येच माझी बायको वडा तळत होती. माझं स्वप्न पूर्ण झालं होतं. मला जी आवडली तीच माझी बायको झाली होती. पण माझ्या बायकोला एक खूपच घाण सवय होती. ती शेजाऱ्यांबरोबर खूपच बोलायची. उगीच मोकाट बडबड करायची. तिला बोलण्याचा खूपच नाद होता. घरातलं काम झालं की शेजारी बाया गोळा करून कित्येक तासनतास गप्पा मारत बसायची. असेच आमचे दिवस खूपच मजेत जात होते. माझी बायको मला कोणत्याच गोष्टीला नाही म्हणत नव्हती. मला जे पाहिजे ते देत होती. म्हणून मी तर खूपच आनंदी होतो. तशी प्रीती स्वभावाने खूप चांगली होती. ती माझ्याशिवाय कधी कोणाकडे पाहतसुद्धा नव्हती. त्यामुळे तर मला ती खूप आवडू लागली होती. जवळजवळ आमच्या लग्नाला आता वर्ष होऊन गेलं होतं. अजून आम्हाला काही मूलबाळ झालं नव्हतं. म्हणून माझ्या बायकोची मामी सारखं फोन लावून विचारायची. आता तिला काय माहीत त्यात आमची काय चूक आहे. आम्ही तर दररोज रात्रभर रूममध्ये धिंगाणा घालत होतो. तिला वाटत होतं की आम्ही काहीच करत नाही की काय. आता काय तिला आमच्या रूममध्ये रात्री बघायला ठेवावा का काय. मला तिच्या तोंडाला हात लावता येत नव्हता. तिच्या मामीचा बोलण्याचा पट्टा एकदा सुरू झाला की थांबत नसायचा. दोन चार घरं सोडून आमच्या शेजारीच एका काकूचं घर होतं. माझी बायको प्रीती सारखं त्यांच्याकडे जायची. पण त्या काकू खरंच चांगल्या होत्या. जना काकू आणि वैशाली काकू यांच्याबरोबर तर माझ्या बायकोची चांगलीच मैत्री होती. त्या देखील माझ्या बायकोला सारखं म्हणायच्या की अजून काही तुला झालं का नाही, चुकली का नाही तुझी पाळी. कारण अधूनमधून मी बायको घरी नसल्यावर तिला बोलावण्यासाठी जात असायचो. तेव्हा हळूच दरवाजाच्या बाहेर दडून मी त्यांचं बोलणं ऐकायचो. मी पण लय चावट आहे म्हणून मला माहीत आहे. असंच एके दिवशी आमच्या शेजारच्या काकूंच्या मुलीचं डोहाळे जेवण होतं. सकाळीच त्यांनी माझ्या बायकोला कार्यक्रमाला येण्यासाठी आमंत्रण दिलं होतं. माझ्या बायकोला तर अशा कार्यक्रमामध्ये जाण्यासाठी खूप आवडायचं. ती खूप उत्सुक असायची. तिची तर सकाळपासून तयारी चालू होती. आता माझा वडापावचा स्टॉल मी दररोज लावत होतो. माझ्या बायकोने भजे करण्याचा व्यवसाय बंद केला होता. ती घरीच थांबून असायची. सकाळी स्टॉलवर जाण्याआधीच बायकोने माझ्याकडून ब्युटी पार्लरला जाण्यासाठी पैसे घेतले. सकाळपासून जंगी तयारी चालू होती. मग मी रात्री सहा वाजता स्टॉल बंद करून घरी आलो.
तेव्हा माझी बायको खूप सजून नटून खटून मस्त गजरा लावून कॉटवर बसली होती. जेव्हा मी तिचं तोंड पाहिलं तेव्हा मला ती खूप उदास दिसली. मग मी उदास असण्याचं कारण विचारलं तर ती म्हणाली की मला आत्ता पाळी आली आहे. मला कार्यक्रमाला जाण्याची खूप इच्छा होती, पण आता मी जाऊ शकत नाही, कारण कार्यक्रमाला आलेल्या सर्व महिला जुन्या विचारांच्या होत्या. मग मी तिला म्हणालो की बरं जाऊ दे, आपलं दारातूनच तू कार्यक्रम पहा. तरी डोहाळे जेवण ठेवणाऱ्या काकूंनी माझ्या बायकोला हाक मारली. बायकोने काय सांगितलं कुणास ठाऊक, त्यांच्या त्यांना खानाखुणा कळतात. रात्री सात वाजता कार्यक्रम सुरू झाला. कार्यक्रम खूप चांगला होता. सर्वांचा हसण्याचा आवाज येत होता. कोणी गाणे म्हणत होते, कोणी नाचत होते आणि माझी बायको नुसती टुकटुक डोळ्याने पाहत होती. त्या रात्री तिला झोप देखील आली नाही. आता माझ्या वडापावच्या स्टॉलवर खूप गिरायकांची गर्दी वाढू लागली होती, म्हणून मला रात्री घरी येण्यासाठी उशीर होऊ लागला. म्हणून मी माझ्या आईवडिलांना काही दिवस माझ्याकडे राहण्यासाठी बोलावून घेतलं. माझी बायको प्रीती जवळजवळ तीन महिन्यापासून गाऊन घालू लागली होती. मी तिला सारखं म्हणायचो, तू गाऊन घालण्यापेक्षा एखादा ड्रेस घालत जा. एकदा तर मी मजा मजामध्ये गाऊन ओढून पाहिला तेव्हा माझ्या बायकोने फक्त गाऊन घातला होता, बाकी दुसरं काहीच नव्हतं. माझं तर डोकं सरकलं. मग मी घरातील सगळे गाऊन घेतले आणि बाहेर फेकून दिले आणि दुसऱ्या दिवशी दुकानात जाऊन दोन चार ड्रेस घेऊन आलो. पण तरी देखील ड्रेस घातला तरी माझ्या बायकोची छाती खूपच मोठी दिसत होती. ओढणी घेतली तरी फरक पडत नव्हता. पण आता आमच्या गल्लीत सर्वांना रोजची सवय झाली होती, म्हणून कोणी एवढं लक्ष देत नव्हतं. असेच काही दिवस निघून गेले होते. अचानक एका दिवशी प्रीतीला चक्कर आली. ती स्टॉलमध्ये चक्कर येऊन पडली. मी लगेचच तिला दवाखान्यात हलवले. काही वेळाने खूप आनंदी चेहरा करून डॉक्टरीन मॅडम माझ्याकडे आल्या आणि म्हणाल्या की बाळूशेठ, आनंदाची बातमी आहे, तुमची बायको आई होणार आहे. जवळजवळ दोन महिन्यांचं बाळ झालं असेल. हे ऐकून तर मी खूपच खुश झालो. पण हा आनंद जास्त वेळ टिकला नाही. माझ्या लगेचच लक्षात आलं, तो डोहाळे जेवणाचा कार्यक्रम पंधरा दिवसापूर्वी झाला होता आणि तेव्हाच माझ्या बायकोला शिवायचं नव्हतं आणि पंधरा दिवसात दोन महिन्याचं कसं काय असू शकतं, हाच विचार माझ्या डोक्यात फिरू लागला. आई होणार हे ऐकून प्रीती खूपच आनंदी झाली होती, पण माझ्या डोक्यात विचित्र शंका घर करू लागली होती. एकच विचार माझ्या डोक्यात येत होता की त्या पंधरा दिवसात देखील आमच्यात कसलं काही झालं नव्हतं, मग माझ्या बायकोचं पोट कसं काय येऊ शकतं? कोणी आणलं पोट? शेजारचा रम्या तर नसेल ना? असेच विचार करून करून तर माझ्या डोक्याचे भजे तयार झाले होते. अचानक मला आता खूप राग येऊ लागला. प्रीती मला जेवायला बोलवत होती तेव्हा मी तिच्यावर खूप धावलो. माझं असं रूप पाहून तर ती रडू लागली. रात्री देखील ती माझ्याजवळ येऊन बसली होती, पण मी तिच्याकडे पाठ करून झोपी गेलो.
तिने मला हलवून उठवले तेव्हा मी रागाने तिला म्हणालो की प्रीती, तुझं कोणाबरोबर लफडं आहे का? मी असं बोलताच तिने मला एक जोरात कानाखाली दिली. मग मी तिला रागात म्हणालो, तू विचार कर, गेली पंधरा दिवसापूर्वीच तुला पाळी आली होती आणि या पंधरा दिवसात तर माझे आई वडील घरी आले होते, आपल्यात काहीच झालं नाही. मग तुला हे दोन महिन्याचं पोट कसं काय आलं आहे? सांग प्रीती, सांग. मग माझी बायको रडू लागली आणि म्हणाली की अहो, मला कसलीच पाळी आली नव्हती गेली दोन महिन्यापासून. मग मी तिला दोन तीन कानाखाली दिल्या आणि म्हणालो की मला माहीत नाही का तू त्या कार्यक्रमामध्ये गेली नव्हतीस? मग प्रीती म्हणाली, मी खोटं बोलले होते. मी तिला खूपच रागाने म्हणालो, आता पोट आलं म्हणून खऱ्याचं खोटं करू नकोस, तू लपडेखोर आहेस, तुझी वागणूक चांगली नाही, तुला आता मी उद्याच सोडचिठ्ठी देणार आहे. मी असं बोलताच ती खूप मोठमोठ्याने रडू लागली आणि माझ्या गळ्यात पडून म्हणाली की बोलता बोलता मी शेजारच्या जना काकूला म्हणाले होते की मला शिवायचं नाही, अचानक माझ्या तोंडातून निघालं होतं म्हणून मी हे नाटक केलं. मला वाटलं की परत मी त्या कार्यक्रमात गेल्यावर जना काकू मला भौचक वेडं समजतील, पाळी आली आली गेली, माझे हाल लांडगा आला रे आला यासारखे होतील, म्हणून मी पाळीचं नाटक केलं आणि एवढ्या सुंदर कार्यक्रमामध्ये गेले नाही. फक्त माझ्या तोंडातून हा शब्द निघाला आणि जना काकूचं मन राखण्यासाठी जना काकू काय म्हणतील म्हणून हे नाटक केलं, मला समजून घ्या. मग मी तिला म्हणालो की तू मला फसवण्यासाठी नाटक करत आहेस, तू खोटं बोलतेस. अख्खी रात्र रडत गेली होती. सकाळी मी वकिलांकडून सोडचिठ्ठीचे कागदपत्र तयार करून घेतले. ही गोष्ट वैशाली काकूला देखील समजली होती. वैशाली काकू शाळेवर शिक्षिका होत्या आणि चांगल्या शिकलेल्या देखील होत्या. त्यांनी देखील मला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या समजवण्याने मी काय अशा वाईट बाईला माझ्या घरी ठेवू का? तिचं चरित्र चांगलं नाही, तिला मी माझी बायको कशी काय मानू, असं मी वैशाली काकूला म्हणालो. कागदपत्र तयार झाले होते. असेच दोन तीन तास निघून गेले. दुसऱ्या दिवशी सोडचिठ्ठी देण्यासाठी वकिलांनी आम्हाला त्यांच्याकडे बोलावले होते. तेवढ्यात वैशाली काकूचा दहावी शिकणारा मुलगा आमच्या घरी आला आणि मला म्हणाला की काका, मगाशी तुम्ही जे बोलत होता ते सर्व मी ऐकलं आहे. तेव्हा वैशाली काकूंनी त्यांच्या मुलाकडे रागाने पाहिले. मग मी म्हणालो की बोल दिनेश, काय म्हणतो? दिनेश म्हणाला की काका, तुम्ही फक्त हा व्हिडिओ पहा. वैशाली काकू म्हणाली, अरे दिनेश, तू येथे कशाला आलास, तुझा अभ्यास कर. पण मी म्हणालो की बरं बरं दिनेश, दाखव मला तुझा व्हिडिओ. दिनेश एक चांगला मुलगा होता. मी तो व्हिडिओ पाहू लागलो. त्या व्हिडिओमध्ये माझी बायको प्रीती फोनवर बोलत होती. ती तिच्या मैत्रिणीबरोबर बोलत होती आणि म्हणत होती की बघ ना सायले, गेली दोन महिन्यापासून मला विटाळा आला नाही आणि मी जरा काकूंना बोलता बोलता म्हणाले की मला शिवायचं नाही. कसं काय माझ्या तोंडातून निघालं हेच मला समजत नाही. शेजारी ढोवाळे जेवणाचा कार्यक्रम आहे आणि आता मी तिथे कसे जाऊ, जना काकू काय समजतील मला, असं माझी बायको फोनवर बोलतानाचा व्हिडिओ मी पाहिला. माझं तर डोकं चक्रावून गेलं. माझ्या आयुष्यात सुद्धा अशा विचित्र मनाची बायको मी कधी पाहिली नव्हती. म्हणजे प्रीती जे म्हणत होती ते सर्व खरं होतं. लोकांचं मन जपण्यासाठी माझ्या बायकोने तिच्या पायावर धोंडा मारून घेतला होता. मी त्या व्हिडिओबद्दल कोणालाच कळू दिले नाही आणि दिनेशला म्हणालो की बेटा तू खूप हुशार आहेस, हा व्हिडिओ डिलीट कर, आता मला सर्व काही समजलं आहे. त्यानेही तो व्हिडिओ डिलीट केला आणि हसत हसत घरी निघून गेला. तो व्हिडिओ वैशाली काकूंच्या गच्चीवर लावलेल्या कॅमेराचा होता. खरंच दिनेश इतका लहान असताना देखील खूप हुशार होता. आज दिनेशमुळे आणि या व्हिडिओमुळे माझा मोडणारा संसार वाचला होता. थोड्या वेळाने मी सर्वांसमोर सोडचिठ्ठीचे कागद फाडून टाकले. सर्वजण माझ्याकडे आश्चर्यचकित होऊन पाहत होते. मी थोडा वेळ बाजूला गेलो आणि मनालाच बोलू लागलो की मी किती मोठा गाढव आहे. प्रेमात मी माझ्या बायकोवर साधा विश्वास देखील ठेवू शकलो नाही. नवरा बायकोचं नातं तर विश्वासावर असतं. मी काहीच शहानिशा न करता माझ्या बिचाऱ्या बायकोवर शंका घेतली आणि तिला दुःख दिलं. त्यानंतर मी त्या व्हिडिओविषयी कोणालाच काही सांगितलं नाही आणि प्रीतीला जवळ घेतलं. ती तर माझ्याकडे आश्चर्यचकित होऊन पाहत होती. माझ्या देखील डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. तेव्हा प्रीतीने तिच्या नाजूक हातांनी माझे डोळे पुसले. वैशाली काकू आणि जना काकू आमच्याकडे पाहून गालातच हसत होत्या. मग सर्वजण आपापल्या घरी गेले. त्या रात्री मी मस्त हॉटेलमधून जेवण आणले. माझे आई वडील देखील गावाकडे गेले होते. ते शेतातच राहत होते. आता घरात आम्ही दोघंच होतो, मी आणि माझी बायको प्रीती. मी तर मनसोक्त रात्रभर माझ्या बायकोवर प्रेम केलं. सकाळपर्यंत तर माझी बायको वेडी झाली होती, एवढं प्रेम मी तिला दिलं. गल्लीतील लोक म्हणत होते की तुमच्या घरातून खूप मोठमोठे आवाज येत होते, जसं काय कोणीतरी मोठमोठ्याने जोरजोरात टाळ्या वाजवत आहे असं बोलून आसपासचे लोक आमच्याकडे पाहून हसत होते. त्यानंतर काही महिन्यांनी आम्हाला एक मुलगा झाला. आमचा संसार आता खूप सुखाचा झाला होता. खूप मोठं घर आम्ही बांधलं होतं. माझे आई वडील देखील माझ्याजवळ राहण्यासाठी आले होते. माझ्या मित्रांनो, आपण ज्या व्यक्तीवर प्रेम करतो त्याच्यावर थोडा तरी विश्वास ठेवायला शिका. जरी तुम्हाला विश्वास नसेल तरी कोणत्याही गोष्टीची शहानिशा केल्याशिवाय कोणतंही पाऊल उचलू नका. आयुष्य एकदाच असतं, ते सुखाने जगलं पाहिजे. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? तुम्हाला ही कथा आवडली तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढचे व्हिडिओ पाहायला मिळतील.